हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शरीराचे अवयव जे आपल्या सर्वांनाच आहेत आणि तुमच्या तुम्हालासुद्धा हे माहिती आहेत, ओळखीचेच आहेत. हां, मी लिहून आणलेत, अजून काही असतील ते तुम्ही लिहा, मग आठवतील तसे तसे. हां, चला मग लक्ष द्या. डोके, भाळ, कवटी, टाळू, मेंदू, डोळा, पापणी, डोळ्याची पापणी, भुवई, भुवई कोरतात ना पो भुवई, ओठ, तोंड, हनुवटी, तोंडाच्या खालची ती हनुवटी, जीभ, दात, हिरडी, हिरडी म्हणजे दातांच्या वरची जी चामडी असते ती हिरडी, दुखते कधी कधी. कवळी, कवळी म्हणजे पण हिरडी जी असते पूर्ण सगळ्या दातांची हिरडी मिळून असते ना. दात पडल्यावर म्हातारी माणसं बघा कवळी बसवतात, पूर्ण पूर्ण दात असतात ते. हं. घसा, खांदा, बाहू, काख, हात, कोपर, मूठ मुठ, मनगट, तळवा, बेंबी, पोट, नाडी, रक्त, मांडी, घोटा, पोटरी, गुडघा. बाहुली, बाहुली म्हणजे ती डोळ्याच्या आतमध्ये असते. हां, सफेद सफेद दिसतं बघा डोळ्याच्या आतमध्ये, सफेद काय काळं असतं बघा जरा आरशासमोर उभे राहून, त्याला म्हणतात बाहुली. मोतीबिंदू वगैरे पडतं नाही का, तर बघा जरा चेक करा, सफेद असते का काळी असते? सफेदच अस नाही, काळी असणार, काळी सफेद असतो डोळा, सॉरी. कान, पाळी, चेहरा, गाल, नाक, नाकपुडी, केस, मिशी, दाढी, थुंकी, लाळ, शेंबूड, मान, पंजा, अंगठा, बोट, नख, छाती, सांधा, त्वचा, त्वचा म्हणजे आपली चामडी, पाय, टाच, बरगडी, मणका, कणा, मूत्र, मल. चला तर मग बाकीचे अवयव तुम्ही लिहा. हां, आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.